चिमूर नागभीड विधानसभा क्षेत्रात सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते पायाला भिंगरी बांधून दररोज प्रचाराच्या रणधुमाळीत आहेत. भाजपाकडून वरिष्ठ कार्यकर्त्यांना विभागीय जबाबदारी दिली आहे. दरम्यान काही ग्रामीण भागात आमदारांनी सरपंचावर मारायला धावले किंवा आमदार बंटी भांगडिया गावातील नागरिकांनी हकलून दिल्याच्या विविध चर्चा सोशल मीडियावर सुरू होत्या. मात्र भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्पष्टीकरण देऊन बंटी भांगडिया हे 60,000 मतांनी निवडून येणार असा विश्वास व्यक्त केलाय.
सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे बिगुल वाजलेत. चिमूर क्रांतिभूमी ही ऐतिहासिक भूमी आहे आणि या ऐतिहासिक भूमीचा इतिहास काय आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. खरं तर 3 दिवस स्वतंत्र झालेला हे चिमूर क्रांतिभूमी आहे. सध्या चिमूर शहरामध्ये भाजप, काँग्रेस आणि इतर वंचित बहुजन आघाडीसह इतर पक्ष मैदानात आहेत. प्रचाराचे काही अवघे शिल्लक दिवस वाचले आहेत. सगळ्यांना प्रत्येकाला वाटते की आपली सीट निघेल, आपली सीट निघेल. मात्र पारडं कोणाचं जड होणार हा शेवटी जनतेचा कल आहे. यासाठी आपल्यासोबत सविस्तर बोलण्यासाठी मी आता आलो आहे नेरी शहरामध्ये. डॉक्टर श्यामजी हटवादी साहेब माझ्यासोबत आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला चिमूरचा इतिहास कशा पद्धतीने आपण चिमूरच्या इतिहासाकडे किंवा चिमूरच्या विकासाकडे आपण कशा पद्धतीने पाहाल? 10 वर्ष बंटी भाऊ भांगडिया हे आमदार आहे, विद्यमान आमदार आहेत आणि त्याच्यापूर्वी विजयभाऊ वडेट्टीवार, त्याच्यापूर्वी अविनाश भाऊ वारजूरकर. आपण जास्त दूर जाणार नाही. याच्यामध्ये जर आपण थोडंसं मला विकासाची नेमकी व्याख्या सांगा. प्रत्येकाच्या मनामध्ये असा एक प्रश्न निर्माण झाला आहे की 10 वर्षापासून विकास झाला नाही, रस्ते बांधले त्याच्या व्यतिरिक्त विकास झाला नाही, म्हणजे स्वतःचे पोट भरले, असा विरोधकांचा आरोप आहे. याच्यातला थोडंसं आपण स्पष्टीकरण द्या.
हा आरोप चुकीचा आहे. विरोधकांनी त्याचा बाऊ केलेला आहे, परंतु जोपर्यंत दळणवळणाची साधनं खेड्यापाड्यापर्यंत जात नाही तोपर्यंत कुठल्याही भागाचा विकास होऊ शकत नाही.
हां हां हो.
मग कुठली इंडस्ट्री असो की कुठलं साधं राईस मिल टाकायची गरज जरी असली तरी ते होऊ शकत नाही. कारण आज नेरीपर्यंत ट्रक लाईन किंवा ट्रक येऊ शकतात, परंतु खेड्यापाड्यापर्यंत कच्चा माल जो राईस मिलला पाहिजे तो येऊ शकत नव्हता आणि त्याच्यामुळे खेड्यापाड्यामध्ये राईस मिल कोणी टाकू शकले नाही.
अच्छा.
आज ही अवस्था निर्माण झाली की आज काजळसरला राईस मिल टाकू शकतात, मोठेगावला राईस मिल टाकू शकतात, अनेक खेड्यापाड्यामध्ये राईस मिल टाकून नेरीतला माल खरेदी करून तिकडे जाऊ शकतो, खेड्यातला माल नेरीमध्ये येऊ शकतो. अगदी 5 मिनिटामध्ये ती व्यवस्था होऊ शकते. ही दळणवळणाची व्यवस्था रस्ते चांगले झाल्यामुळे आज ती आपल्या विकास दिसतो आहे. आज प्रत्येक गावामध्ये बापाला एक गाडी आहे, पोराला एक गाडी आहे आणि पोरीला स्कूटी आहे. गावात एका शेतकऱ्याजवळ एक ट्रॅक्टर होता, आज 2 ट्रॅक्टर झाले. गावागावात पिकअप वाढल्या. रस्ते काँग्रेसच्या काळामध्ये अरुंद होते, एक एक पदरी रस्ते होते, आज दोन पदरी रस्ते झाल्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी झालं आणि गाड्यांची संख्या भरपूर झाल्यामुळे आज दोन पदरी रस्त्यांची आपल्या भागामध्ये गरज होती आणि ती अत्यावश्यक गरज होती. हे 50 वर्षाचं मिशन समोर ठेवून बंटी भाऊंनी रस्त्याचा विकास केलेला आहे.
भारत देशाचे पंतप्रधान मोदी साहेब चिमूरला येणार आहेत आणि दरम्यान आपण जर विचार केला तर हा चिमूर क्रांतिभूमीचा अभिमान म्हणावा लागेल की नेमकं काय? पंतप्रधान साहेब समजा चिमूरमध्ये आले तर काही अजून काही वेगाने गती मिळणार की काय वाटतं आपल्याला नेमकं?
भारत देशाचे पंतप्रधान विश्वगौरव देशगौरव आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचं चिमुरात आगमन होत आहे आणि बंटी भाऊंच्या प्रचारासाठी खास ते येत आहेत आणि त्यामुळे एक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि उत्साहच नाही तर कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. उद्याची सभा त्यांची ही रेकॉर्ड ब्रेक सभा होणार आहे आणि त्यामुळे बंटी भाऊंच्या प्रचाराला हातभार लागेलच आणि बंटी भाऊ निवडून नक्कीच येणार आणि त्या सभेचाही परिणाम होणार.
आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज भाऊ मामेडवार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपण 5 वर्ष जिल्हा परिषद सदस्य पद भोगलं भाजपाच्या माध्यमातून, त्या माध्यमातून आपण या भागामध्ये बंटी भाऊच्या नेतृत्वात जे कामं केले त्या कामाकडे कशा पद्धतीने पाहता, आपण नेमकं कशा पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न केला?
बंटी भाऊनी माझ्या जो जिल्हा परिषद क्षेत्र आहे शिरपूर नेरी, त्या क्षेत्रामध्ये बरेचसे कामं झाले आहेत, विकासाचे कामं जो पहिले यापूर्वी झाले नव्हते. त्यांनी एवढे कामं दिले तर खूपच कामं दिले होते. प्रत्येक गावामध्ये 30 लाख, 40 लाख, 50 लाख दरवर्षी द्यायचे. आणि माझ्याही माध्यमातून बरेचसे कामं झाले, जसं अंगणवाडी आहे, वर्गखोल्या आहेत, पुन्हा काही किचन शेड आहे, प्रयोगशाळे शाळा आहे. माझ्याही माध्यमातून, जिल्हा परिषदच्याही माध्यमातून भरपूर कामं झाले. तर असं माझ्या क्षेत्रामध्ये मग बरेचसे कामं झाले. भाऊच्या माध्यमातून तर प्रत्येक रोड, जो रोड पाहिजे आहे सरपंचाने म्हटले समजा, किंवा कोणत्या आपल्या सदस्यांनी म्हटले का नाही बा आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, भाऊ नाकार काही दिलेच नाही. असं भरपूर कामं दिले.
नक्कीच, म्हणजे सांगता येत नाही, जे बोलले ते तसे कामं केले, त्याच्यापेक्षा जास्त दिले.
हा, जास्त दिले.
काही प्रतिष्ठित व्यापारी आहेत आपल्यासोबत नेरी शहराचे, विलास भाऊ, आपण त्यांच्याशी बोलत. भाऊ, काय वाटतंय बंटी भाऊच्या कामावर कशा पद्धतीने तुम्ही कार्यकर्ता म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून प्रतिक्रिया काय आपली?
नेरी उसेगावचा पूल भाऊच्या कार्यकाळात झाला, त्याच्यामुळे नेरीची बाजारपेठ वाढली. नेरी सोनेगाव चिमूरचा पूल झाला, त्याच्यामुळे नेरीची बाजारपेठ वाढली. नेरी सावरगाव रोडसुद्धा चांगला झाला, त्याच्यामुळे तिथं पण बाजारपेठला फायदा झाला. आणि नेरी नागपूरला वगैरे जायला पहिले 3 तास लागायचे, ते वगैरे रोड झाल्यामुळे.
हां, नेरी शहरात.
हो हो आणि ते रोड झाल्यामुळे पण ते पण सफर आता जवळ झाला. नेरी बायपास रोड पण पूर्ण हायवे झाला, त्याच्यामुळे अजून गावाची शान वाढली.
अच्छा अच्छा.
आणि बंटीभाऊच्या काळामध्ये एवढा विकास झाला की जो 60 वर्षात नाही झाला तो विकास बंटीभाऊच्या काळात झाला.
ग्रामीण भागातील आपल्यासोबत काही कोकोडे साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कोकोडे साहेब, काय वाटते लोहारा नवतळा तुमच्याकडे, तुमचं गाव, आम्ही खऱ्या अर्थानं प्रतिक्रिया घेतो. सध्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. माजी आमदार मितेशजी भांगडिया, अर्पणाताई भांगडिया, अनेक
येतो म्हणलं, येतो 2 मिनिटात.
घरपरिवारासह तुम्ही पदाधिकारी कार्यकर्ते प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये जागोजागी ठिकठिकाणी फिरत आहात. आपल्याला नागरिकांकडून कसा प्रतिसाद मिळत आहे आणि प्रचाराचं नेमकं काय चालू आहे?
आमच्या प्रत्येक जिल्हा परिषदला एक टीम तयार केलेली आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषदेची टीम ही संपूर्ण बूथवर आटोकाट प्रयत्न करीत आहे जाण्याचा. त्यामध्ये सगळे नेते मंडळी, स्टार प्रचारक म्हणून ज्यांची नावं आहेत ती सर्व मंडळी बंटी भाऊंसोबत, आदरणीय आमदार मितेशजी भांगडियांसोबत, अर्पणाताई भांगडियांसोबत महिला टीम ही सतत कार्यरत असून दर दिवशी किमान 60 बूथवरती आमचा जनसंपर्क होतो आहे. अनेक कॉर्नर सभा झाल्या आहेत आणि अनेक गावात बंटीभाऊ पोचल्यानंतर जो कॉर्नर सभेला प्रतिसाद उत्स्फूर्त मिळतो आहे, त्यामुळे जनता बंटीभाऊंच्या बाजूनी आहे हे चित्र स्पष्ट होत आहे आणि त्यामुळे बंटीभाऊंचा विजय निश्चित आहे.
डॉक्टर साहेब, मला असं एक आठवलं, एक दोन गावामध्ये अशी काही विरोधकांमध्ये चर्चा चालू आहे की आमदाराला गावातून खेदलं किंवा आमदार कोणाला तरी मारायला धावले, अशी काही चर्चा चालू आहे. त्याच्याबद्दल आपल्याकडे जर कल्पना असेल तर स्पष्टीकरण देऊ शकता का आपण?
आमदार कोणालाही मारायला धावलेले नाही, उलट जे काही लोक सभेमध्ये येऊन व्यत्यय करत होते आणि त्यामुळे त्यांना जो प्रतिसाद मिळायला पाहिजे जनतेकडून तो मिळत नाही आणि त्या द्वेषापोटी काही लोक आमच्या सभा कशा उधळल्या जातील याच्यासाठी विरोधकाकडून प्रयत्न चालू आहे. परंतु आमची कार्यकर्त्यांची फळी सक्षम असल्यामुळे आमच्या सभा व्यवस्थित चालू असून प्रचार पण व्यवस्थित होत आहे. विरोधक केवळ खोटे नाटे आरोप करून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे आणि येत्या काही दिवसात ते अजून होण्याची शक्यता दाट आहे. परंतु आम्ही सजग आहोत, आम्ही त्या पद्धतीने आमचीसुद्धा तयारी आहे. त्यामुळे कोणीही असा अनुचित प्रकार घडू नये, आमच्याकडूनही घडू नये आणि विरोधकाकडूनही घडू नये. ही विचाराची लढाई आहे, विचाराची लढाई विचारानेच लढल्या जावी असा आमचा मानस आहे.
नेरीवरूनच जवळच असलेले खांबाळा गावच्या आपल्यासोबत मंगेश भाऊ धाडसे आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, कसं पाहता तुमच्या गावाकडे कशा पद्धतीनं बंटी भाऊचा विकास आणि बंटी भाऊच्या नेतृत्वावर कशा पद्धतीनं आता तुम्ही जेव्हा प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये जाता कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळत आहे?
बंटी भाऊला विकासाच्या
तुमच्या गावात आम्ही तुमच्या गावामध्ये एक्सपोजर रिपोर्ट घेतला, स्टार महाराष्ट्राचा ग्राउंड रिपोर्ट घेतला, अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीने 90% खांबाळा गावातून आम्हाला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आम्ही गोंधळ्याकडे रवाना झालो. त्या गावचे तुम्ही नेतृत्व म्हणून बंटी भाऊचे प्रतिनिधी म्हणून काम करता.
आज ग्रामीण भागाचा जर विकास पाहतो म्हणला तर माझ्या गावचा विकास पाहतो, कोट्यावधीचे रूपाचे विकास कामे माझ्या गावात झाल्या. तो विकास म्हणजे जनसामान्य माणसाचा विकास, गोरगरीब माणसाचा विकास, शैक्षणिक विकास असो किंवा आरोग्याचा विकास असो, प्रत्येक घटकापर्यंत विकास पोहोचलेला आहे. जर उदाहरणार्थ झालं तर माझ्या गावात जर पाहतो म्हणला तर अनेक रस्ते असो, सिंचन विहिरी असो किंवा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असो की आरोग्याचे विषय असो, या गोष्टीला बंटीभाऊंनी एक साथ दिली. आणि साथ देत असताना फक्त माझ्या गावचाच विकास म्हणून नाही, तर मी नेरी जिल्हा परिषदमध्ये मी बंटीभाऊचा एक कार्यकर्ता म्हणून काम पाहतो आहो, काम करत आहो. तर ग्रामीण भागात दौरा करत असताना, प्रत्येक गावात जात असताना बंटीभाऊंचा एक विकासाचा झंझावता प्रवास ज्या ज्या गावात गेला त्या त्या गावात भाऊंनी या कामासाठी आमच्या गावाला एवढे रुपयाची निधी प्राप्त करून दिली, हे काम करून दिलं. सर्व जातीचा विषय घेऊन भाऊंनी सर्व गोष्टी करून टाकल्या आहेत. आणि हे करत असताना सर्वसामान्याचा विकास पोहोचवणे हाच भाऊचा उद्देश आहे. माझा परिवार, माझा कुटुंब ही विकासाची संकल्पना या विधानसभेचे आमदार माननीय बंटीभाऊ यांनी सतत 10 वर्षापासून ही अविरत सेवा करण्याची संधी त्यांना मिळत आहे. पुनश्च एकदा मी अशी विनंती करतो की मतदार बंधू भगिनींना एक विनंती करतो, या सेवेचा व्रत त्यांना अंगी जोपासण्यासाठी त्यांना येत्या या 20 तारखेला प्रचंड बहुमताने, इतक्या प्रचंड बहुमताने विजय करण्याचा संकल्प या नेरी जिल्हा परिषदमधून घेतलेला आहे. आणि नक्कीच या नेरी जिल्हा परिषद सर्कलचे मतदार बंधू आणि भगिनी या नेरी जिल्हा परिषदमधून प्रचंड मागच्या वेळी 2019पेक्षा यावर्षी 2024ला रेकॉर्ड ब्रेक मतांनी लीड देतील आणि देणार हे निश्चय त्यांनी घेतलेला आहे.
हो.
आणि या विजयाचा या चिमुरात जशी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी 1942ला क्रांती घडवली, तशी या 2024ला क्रांती घडवण्याचा संकल्प या चिमूर विधानसभेतून होत आहे.
नक्कीच धन्यवाद. आपल्यासोबत नेरी शिरपूर जिल्हा परिषद क्षेत्र प्रमुख जबाबदारी दिलेली आहे. आमच्यासोबत मनीष भाऊ तुंपलीवार आहेत, त्यांच्याकडे प्रमुख जबाबदारी दिली. गेल्या कित्येक दिवसापासून सातत्याने त्यांचं बारीक लक्ष या विभागाकडे आहे. कशा पद्धतीने कुठे कुठे काम, आपण कुठे कधी गेलो, कुणाला काय मदत पाहिजे का, अशा पद्धतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून जर पाहिलं तर आर्थिक मदत असेल, कुणाला बिमारी असेल, कुणाला आजारी असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, त्यांच्या सगळ्यांकडे बारीक लक्ष आहे. कार्यकर्ते सांभाळतात, मतदार सांभाळतात. भाऊ, कसं पाहता, काय प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
मी मागील काही दिवसापासून या क्षेत्रामध्ये फिरत आहो. त्यात बारकाईने लक्ष केलं तर असं लक्षात येते की या क्षेत्रातील जनता आमदार बंटीभाऊ भांगडिया यांच्या पाठीशी लहान मुलापासून तर नाही तर महिला, पुरुष मंडळी असेल, ज्येष्ठ असेल, सर्व हे बंटीभाऊंना चांगल्या प्रकारे, योग्य प्रकारे असा साथ देत आहेत. आणि या ठिकाणी बंटीभाऊंनी मागील 5 वर्षात की 10 वर्षात या ठिकाणी या क्षेत्राचा भरपूर असा विकास केलेला आहे. रोडच्या माध्यमातून असो की या ठिकाणी सभागृहाच्या माध्यमातून असो, हे झाल्या सरकारी योजना, पण वैयक्तिकमध्येही बंटीभाऊंनी या ठिकाणी खूप मोठा लोकांना मदत केलेली आहे. या सर्वाचा एक परतफेड म्हणून आज बंटीभाऊंना या ठिकाणी भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे. आम्ही आता नुकत्याच गावोगावी बैठका घेतल्या, कार्नरसभा घेतल्या. त्यात तुम्ही आपण बघितलं असेल की कार्नरसभेलाही अफाट गर्दी अशी बंटीभाऊच्या सभेला असते आणि तळागाळातून बंटीभाऊला भरपूर पाठिंबा आहे आणि या क्षेत्रातून आम्ही जास्तीत जास्त बंटीभाऊंना लीड देऊ हे आपल्याला एक आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि येणाऱ्या 20 तारखेला या क्षेत्रातील जनता एक इतिहास घडवेल आणि बंटीभाऊंना तिसऱ्यांदा या विधानसभेतून निवडून पाठवील आणि आमच्या देवाची कृपा आणि जनतेचा आशीर्वाद असेल तर बंटीभाऊ यावेळेस नक्कीच मंत्री बनतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
मंत्रिपद मिळाल्यावर विकासाला जास्त चालना मिळेल का? काय नेमकं विकास म्हणजे कशा पद्धतीचा विकास मंत्रिपद जर मिळालं योगायोगाने चिमूर विधानसभा क्षेत्राचा आमदार मंत्री जर झाला तर विकास अधिक झपाट्याने वाढेल?
नक्कीच, यात काही शंका नाही. आपण बघतो की जे जे मंत्री लोक आहेत त्यांच्या आपल्या विधानसभेमध्ये किंवा त्यांच्या प्रभागामध्ये मंत्री लोक जास्तीत जास्त निधी नेतात आणि जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे बंटीभाऊ आता मंत्री नसतानाही त्यांनी मंत्रीच्या लेवलचा निधी या ठिकाणी खेचून आणला आणि मंत्री बनल्यावर त्यांना पुन्हा एकदम जास्त विकास करताना काही अडचण येणार नाही असं मला वाटते.
नक्कीच, धन्यवाद. मला दिलेली जबाबदारी गेल्या कित्येक दिवसापासून मी मतदारांसमोर जातो आहे आणि त्या माध्यमातून कार्यकर्ते असतील किंवा आमच्या कार्नर सभा असतील, त्या कार्नर सभेला प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. बंटीभाऊ मोठ्या मताधिक्याने निवडून येतील हा असा देखील विश्वास भाऊने व्यक्त केलेला आहे.
भाऊमुळं आमच्या ग्रामीण भागाचा आणि आमच्या नवतड्याचा विकास झाला. जो 60 वर्षात झाला नव्हता तो आज 10 वर्षात इतका झाला की आज लोक इतके समाधानी आहेत आणि त्यांचं काम, लोकांसोबत वागणं, विकास तर आहेच, पण त्यांनी लोकांसोबत वागणं, लोकांना वागणूक देणं हे खूप चांगलं आहे आणि त्याच्यामुळं बंटी भाऊ लोक पूर्ण खुश आहेत आणि बंटी भाऊ या विधानसभेला नक्कीच बहुमतानं निवडून त्यात काही शंका नाही मला.
उद्या प्रधानमंत्रीजी येतात चिमूरला, किती नागरिक तुम्ही आपल्या परिसरातून, नवतड्यातून किती नागरिक घेऊन जाणार आहात?
माझ्या परिसरात आणि माझ्या गावावरून भरपूर लोक येऊन आदरणीय मोदी साहेबांची सभेला उपस्थित राहतील आणि 2 ते 3 हजार लोक माझ्या गावावरून आणि आमच्या पंचायत समिती क्षेत्रातून भरपूर लोक येतील आणि नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा देऊन आदरणीय बंटीभाऊ भांगडिया यांना निवडून येण्याचा एक संकल्प घेतील असा मला आत्मविश्वास आहे.
डॉक्टर साहेब, मी परत येतो तुमच्याकडे. बंटी भाऊचा विजय हा किती मताने निश्चित आहे तुमच्या प्राथमिक अंदाजानुसार?
किमान 60,000 मतांनी विजय निश्चित आहे.
पुढची विकासाची व्याख्या काय राहणार? तुम्ही वरिष्ठ पक्षश्रेष्ठींच्या पूर्वीपासूनचे भारतीय जनता पार्टीचं काम करत आलेले आहे. बंटी भाऊ तुम्हाला मानते, आम्ही प्रत्यक्षात बघितलं आहे, प्रत्येक ठिकाणी तुमचा आदर्श घेते, त्यामुळे तुम्ही बंटी भाऊला पुढच्या पंचवार्षिकमध्ये विकासाच्या माध्यमातून कशा पद्धतीने संकल्पना द्याल?
शेतकऱ्यांना पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या 5 वर्षात बंटी भाऊ आटोकाट प्रयत्न करणार आहे. त्याबाबत वेळोवेळी आमची चर्चा झालेली आहे. एखादी मोठी इंडस्ट्री आणून या ठिकाणी तरुण मुलांना रोजगार देण्याचा सुद्धा त्यांचा मानस आहे. या ठिकाणी KG to PG शैक्षणिक संस्था उघडून या ठिकाणी ते सुद्धा इथल्या चिमूर तालुक्यातल्या नाही तर अनेक विधानसभेतल्या क्षेत्रातील लोकांना त्या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. अशा प्रकारचं मिशन त्यांच्या डोळ्यासमोर आहे. आरोग्याची सुविधा निर्माण करण्याचं मानससुद्धा त्यांच्यासमोर आहे आणि लवकरच ते सुद्धा येत्या 2-3 महिन्यामध्ये विधानसभेतील लोकांना, कारण आज आचारसंहिता आहे आणि जो मॅनिफेस्टो आहे किंवा जो वचननामा आहे त्या वचननाम्यामध्ये भारतीय जनता पार्टीने अनेक घोषणा केलेल्या आहेत की या देशातला, या राज्यातला शेतकरी सुखी आणि समृद्ध झाला पाहिजे, संपूर्ण कर्जमाफी देण्यात आली पाहिजे. ह्या ज्या घोषणा खुद्द मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जे आमचे भारतीय जनता पार्टीचे वचननामा तयार करणारे आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवारनी त्या घोषणा केलेल्या आहेत. तर त्या सर्वीकडून महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांकडून सूचना मागवून जाहीरनामा तयार झालेला आहे आणि त्यामुळे निश्चितच सामान्य जनतेला त्याचा फायदा होणार आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर पक्षश्रेष्ठी महायुती सरकारने जो जाहीरनामा जो जाहीर केलेला आहे, हा जाहीरनामा कोणी कोणत्या पक्षानं तयार केलेला नसून हा जाहीरनामा सामान्य माणसाकडून सुचवलेल्या शब्दावर हा जाहीरनामा तयार झाला आहे. चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये येत्या काही दिवसातच जवळ 20 तारखेला मतदान आणि 23 तारखेला विद्यमान आमदार बंटीभाऊ भांगडिया हे 50 ते 60 हजार मतांनी बहुसंख्य मतांनी निवडून येतील असा विश्वास देखील भाजपा कार्यकर्ते आणि इतर सदस्यांनी सुद्धा विश्वास व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, स्टार महाराष्ट्र न्यूज.